शहरात सोमवारी रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे बाळे परिसरातील जनजीवन विस्कळीत झालं असून विशेषतः डेपो शाळेच्या आवारात पाणी साचल्यामुळे 2 दिवस विद्यार्थ्यांना सक्तीची सुट्टी जाहीर करावी लागली. पावसाच्या पाण्याचा निचरा न झाल्यामुळे संपूर्ण आवार जलमय झालंय. संतोषनगर व तोडकर वस्ती या भागामध्ये जवळपास 80 घरे पाण्याखाली गेली असून काही घरांमध्ये ड्रेनेजचं घाण पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. नागरिकांच्या तक्रारीनुसार गेल्या अनेक दिवसांपासून नालेसफाई न झाल्यामुळे ही गंभीर परिस्थिती निर्माण झाली. तर संतोषनगरमधील अनेक कुटुंबांना रात्री घराबाहेर पडून सुरक्षित स्थळी आसरा घ्यावा लागला. घरातील साहित्यांचंही मोठं नुकसान झालंय.
तून बाळे आमच्या शाळेलगत एक मोठा नाला आहे. त्या नाल्याचं पाणी आमच्या शाळेत नेहमी येतं. पाऊस जर मोठ्या प्रमाणात झाला असेल आणि नाला जर साफ केलेला नसेल तर त्या नाल्यातलं पाणी हे बॅक वॉटर म्हणून शालेय परिसरात संपूर्ण प्रमाणात पसरतं. आता आमच्या शाळेशेजारी संतोषनगर हा भाग आहे, तिथले पूर्ण घरं हे पाण्याखाली गेलेले आहेत आणि हे पाणी सकाळी नव्हतं, परंतु आता इतक्या प्रमाणात पाणी वाढलेलं आहे की थोड्या वेळाने हे पाणी शाळेतसुद्धा जाणार आहे. तर आज आम्ही शाळेला सुट्टीच दिली असती, परंतु आज शासनाचा पॅटचा पेपर असल्याकारणाने पॅटचे पेपर घेणे बंधनकारक आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही पॅटचं पेपरचं नियोजन केलेलं आहे. आता आम्ही पॅटचे पेपर घेऊन मुलांना तात्काळ शाळेतून म्हणजे सुट्टी देणार आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण तुम्ही हे जे वडे नाळे शालेय परिसरात असतात ते वारंवार स्वच्छ करून घ्यावे आणि जो परिसर आहे स्वच्छ करण्याचा प्रयत्न करावा की जेणेकरून असे प्रकार घडणार नाही.
हा नाला पुढं कुठं जोडला जातोय?
हा नाला पुढं त्या नदीला जोडला जातो पुढं.